अमरावती येथील प्रभाग क्रमांक सहासष्ट अंतर्गत येणाऱ्या वल्लभनगर दोनमधील मधील महिलांनी स्थानिक मूलभूत सुईसुविधांसाठी एल्गार पुकारला आहे येथे सांडपाणी व्यवस्थापन नसल्याने सर्व सांडपाणी रस्त्यावर येत आहे त्यामुळे रोगराई आणि डासांचे प्रमाण वाढले आहे परिसरात पावसाचे पाणी रिकाम्या प्लॉटमध्ये साचत सा असल्याने डबक्यांचे प्रमाण वाढले आहे आणि त्यामुळेच डासांची उत्पत्ती व रोगराईचे प्रमाण वाढले आहे तसेच परिसरातील रिकाम्या जागेत गवत आणि इचुकाटा वाढल्याने छोट्या मुलांना खेळण्याकरिता सदरची जागा धोकादायक असल्याचे महिलांचे म्हणणे आहे प्रभाग क्रमांक सहासष्ट बडनेरा मतदारसंघात येत असल्याने येथील स्थानिक आमदार रवी राणा यांच्यावर येथील नागरिकांनी रोष व्यक्त केला आमदारांनी लक्ष न दिल्यास येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार घालणार असल्याचे महिलांनी सांगितले अमरावती महानगरपालिका प्रशासन कर वसुलीकरिता कर्मचारी पाठवते परंतु परिसरात कचरा गोळा करणारी घंटागाडी पाठवत नाही किंवा या परिसरात येत नसल्याचा आरोप येथील महिलांनी महानगरपालिका प्रशासनावर केला आहे तसेच दासांची फवारणीसुद्धा परिसरात होत नसल्याचे त्यांनी सांगितले एकीकडे महानगरपालिका प्रशासन डेंग्यू होऊ नये याची खबरदारी घेत असताना आणत आहे मात्र दुसरीकडे ग्राउंड झिरोवर मात्र काहीच उपाययोजना दिसत नसल्याचे या भागात दिसत आहे हे डोबरे साचला आहे आमच्या दारासमोर लहान बेकरा आहे आमच्या घरात साप निघते सया निंगायला गोमा निघून याचा खूप त्रास आहे आम्हाला ते मच्छर खूप आहे नाल्या सापणे पावसाळा लागला पण आमच्या नाल्या नाही केल्या हे घाणीच याच्यातून डेंगू मलेरिया झालं ते शासन जबाबदार आहे का वल्लभनगर दोन मध्ये घाणीचं साम्राज्य झालंय कोण कोण येणार आहे इकडे पाहायले इकडे नाल्या साफ करणारे येत नाही डोबर साफ करणारे येत नाही मग कचऱ्याच्या गाड्या फिरत नाही आम्ही इथं माणसं नाहीये जनावर राहतो का काहीतरी शासनानं त्याची जबाबदारी घ्यायला हवी जर आम्हाला डेंगू मलेरिया झाला तर ते त्याची शासन जबाबदारी घेते का जर घेत असेल तर सांगा मला इकडे नाही काय पण आम्हाला आता सध्या अशी परिस्थिती आहे की आम्ही चार दिवसापासून बाहेरही नाही निघू शकत आणि लहान लहान मुलं आहे आमचे कसे जाणार शाळेची मुलं आहे त्यांना चालला जागा लिहिले आणि तुम्ही टॅक्स मागाल बरोबर येते बरोबर टॅक्स घेऊन जाता ऑटिंग येता आणि इकडे बागतले आम्ही आज सात वर्ष झाले इथं राहतो आमचा रस्ता एवढा खराब आहे आम्हाला दोन महिन्यापासून आम्हाला बाहेर त्रास आहे आमची गाडी पडली आहे आम्हाला गाडी घेऊन बाहेर जाता नाही आमचं एवढं निवेदन नाही की आमच्या इकडे म्हणजे नाल्या झाल्या पाहिजेत आमचे लहान लहान मुलं बाळा आहे आमच्या इकडे म्हणजे काय म्हणते आम्ही गेलो होतो आमदारांच्याकडे पण आमच्याकडे कोणी म्हणजे येऊन बघितलं नाही आमची इतकीच इच्छा आहे की कोणी ना कोणी येऊन बघायला पाहिजे बा आणि आमच्या इकडं नाल्या रोड व्हायला पाहिजे निवडणुकीच्या या आठ दिवसात ते आले पाहिजेत कारण का आम्हाला इतका त्रास आहे खूप साप वगैरे खूप आमची लहान लहान मुलं वाडा आहे खूप खेळतात म्हणजे मच्छर वगैरे खूप आहे आमचं म्हणणं हेच आहे बा की हे एवढं मोठं मोठं जे तन्नाशक वाढलेलं आहे याच्यामध्ये मोठे मोठे साप आहे आमचे लेकरं इथं खेळतात तर ते तन्नाशक मारायला पाहिजे या तणावर कारण की हे मोठे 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 साप आहे त्याच्यामध्ये आणि कोणीतरी आता येत्या दोन महिन्यामध्ये निवडणूक आहे आम्ही याच्यानंतर सगळे महिला मंडळ त्याच्यावर बहिष्कार टाकणार आम्ही अजिबातही मतदान करणार नाही तर तुम्ही लोक आमच्याकडे आमच्याकडे जर तुम्ही लोक आमच्या एरियामध्ये आम जर आम येऊनच एरिया पाहत नाही तर आम्ही मतदान कोणत्या बेस्वर करावं हो। तसंही आम्ही तक्रार करायला गेलो कुठं नगरसेविकाकडे म्हणा का, का आमदारांकडे सगळ्यांना सोबत घेऊनही गेलो तरी पण त्यांचं म्हणणं एकच आहे का त्या साईडच्या निवडणूक मध्ये आम्हाला कोणाची वोटिंग भेटलेली नाहीये म्हणून ती तिकडची साईड आमचे काहीच कामाची नाही डायरेक्ट असं असं आणि प्रत्येक जण आम्हाला एकच बोलते की तो एरिया आमचा नाही एरिया आमचा नाही मग आम्ही काय लावारीस आहे का टॅक्स मागायला कसे येतात टॅक्स मागतात वोटिंगच्या वेळेस हात जोडून येतात मग त्यावेळेस आम्ही लोक जनताय आणि नंतर काय आम्ही काय जनावर होतो का आमच्यात काही जीव नाही का आमच्या इकडे लहान लहान लेकरं नाही का सगळ्यांना त्रास होत नाही का आमच्या इथं सांडपाण्याचं पूर्ण घरात पाणी येत लाईट नाही ना राहत लाईट नाही राहत कधी पण खांब्यावर लाईट नाही आहे नाली नाही आहे काहीच नाही हे सगळं पाणी जेव्हा म्हटलं तेव्हा जर आम्ही तिकडे तक्रार करायला गेलो एक का एकच म्हणणं आहे का नाही हो येतो येतो आणि कोणीच येऊन पाहत नाही फक्त वोटिंगच्या वेळेस येतात पण आता याच्यानंतर जर हे पंधरा दिवसात म्हणा आठ दिवसात हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाली पाहिजे जर नाही झाली तर लोक अजिबात नाल्या सापडिक कचरा निघत पुन्हा रोड पाहिलं तर इतका कचरा आहे का म्हणजे सहा महिने नाही वेळेला ते लोक फक्त ठेकेदार लोक फक्त वाट पाहते पावसाळ्याची पावसाळ्यात केव्हा येते नाल्या पाण्यामुळे कसा सापवते काहीच एकदम शून्य महानगरपालिका म्हणजे पुरे भ्रष्टाची आवजी महानगरपालिका महानगरपालिका पाच अधिकारी कोणता आहे तो कधी वाटामध्ये पाहता येत नाही फक्त आपापल्या एरिया साफ करते बाकी काहीच नाही रवीनगर पाहायला चांगला एरिया आहे इकडे हा काय ग्रामीण आहे का हा हे अमरावतीमध्येच येतं ना हे अमरावतीमध्ये येते की अमरावती बाहेर येते सांगा बोलत अमरावतीमध्ये येते काही लोकांनी लक्ष दे नकाशे पण फक्त येते मी करतो मी करतो बाई काहीच करत नाही आमच्या लाईनी शेवटपर्यंत येऊन कधी ते ज्या प्रॉब्लेम आहे ते सॉल्व करायच्याबद्दल काहीच बोलत नाही आणि जे रवी राणासाहेब आहेत ते पण एक वेळा त्यांना आम्ही जाऊन तिथं सांगितलं की बा तुम्ही आमच्या इकडे येऊन बघा का काय परिस्थिती आहे काय नाही तुम्ही साडी वाटप करता तुम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी करता पण जे मेन प्रॉब्लेम आहे ते सॉल्व करून नाही करा कारण आमच्या घरात जे त्रास होऊन राहिला मच्छरं जमा होतात डेंग्यूची प्रॉब्लेम आहे आता जर एखाद्या बाळाला झाला तर हे तर सगळ्यांनाच होणार आहे ना त्रास मग तुम्ही ते फक्त आशा वर्करवरच टाकतात ते आशा वर्कर काय करणार आहे त्या त्यांचं काम करतात पण बाकीच्या नाल्या काढायचे का, बाकी काम ते करणार आहे का बाकीचे काम कोण करणार आहे कचऱ्याची गाडी येते एक दिवस येते मग चालली जाते चा त्याच्यानंतर पंधरा दिवस महिनाभर गाडी नाही त्याच्यासाठी आता जे वोटिंगच्या आधी जर इलेक्शनच्या आधी जर तुम्ही लोक तुम्ही आमच्या सगळ्यांची प्रॉब्लेम सॉल्व करत असाल तर ठीक नाही नाहीतरी आम्हाला जे सांगितलेलं आहे त्याच मध्य आम्ही एकही वोटिंग करणार नाही ए एस न्यूज करिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर